नवी दिल्लीत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कतारचे अमीर Sheikh Tamim bin Hamad Al Thani यांच्यात द्विपक्षीय चर्चा होणार आहे. या चर्चेत भारत आणि कतार यांच्यातील द्विपक्षीय संबंधांच्या विविध पैलूंवर भर दिला जाईल. त्याचप्रमाणे शेख तमीम यांचं आज राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात समारंभपूर्वक औपचारिक स्वागत करण्यात येईल. यावेळी अमीर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याशी देखील चर्चा करतील. त्यांच्या सन्मानार्थ राष्ट्रपती भवनामध्ये स्नेहभोजनाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. Sheikh Tamim bin Hamad Al Thani 2 दिवसांच्या अधिकृत भारत दौऱ्यावर आले आहेत. काल नवी दिल्ली विमानतळावर पंतप्रधान मोदी यांनी त्यांचं स्वागत केलं. अमीर यांच्यासोबत मंत्री, वरिष्ठ अधिकारी आणि व्यावसायिक शिष्टमंडळासह उच्चस्तरीय शिष्टमंडळ आहे. उभय देशांमध्ये व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा आणि तंत्रज्ञान सहकार्य या क्षेत्रासंदर्भातील सहकार्यावर चर्चा होणार आहे. भारत आणि कतार यांच्यात मजबूत आर्थिक सहकार्य असून द्विपक्षीय व्यापार देखील विविध क्षेत्रांमध्ये विस्तारत आहे. कतारच्या कंपन्यांनी देशातील तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा आणि उत्पादन उद्योगांमध्ये लक्षणीय गुंतवणूक केली आहे, तर भारतीय कंपन्यांनी देखील कतारमध्ये गुंतवणूक केली आहे. जागतिक उत्पादन आणि तंत्रज्ञान केंद्र म्हणून भारतानं आपलं स्थान बळकट केल्यामुळे लॉजिस्टिक, बंदरं, विमानतळ, रेल्वे आणि महामार्ग, सेमीकंडक्टर, अन्न सुरक्षा, तंत्रज्ञान आणि नवोन्मेष, इलेक्ट्रिक वाहनं आणि नवीकरणीय ऊर्जा या क्षेत्रात द्विपक्षीय व्यापाराच्या विस्तारासाठी दोन्ही देशांसाठी वाव आहे.